या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे 7:30 वाजलेत आणि पहिलं काम आंघोळ करून घेतलेली आहे, कारण आज आहे आमच्या घरी कार्यक्रम, गेटटुगेदर आहे छोटंसं, तो कार्यक्रम आहे. 2-4 दिवसापासून घर पण आवरायला चालू केले, कारण संक्रांतीच्या वेळेस आवरलेलं होतं, त्यानंतर आत्ता आवरायला चालू केले. लग्न हे होते घरी, त्यामुळे आवरणं झालं नाही आणि आता आवरले, फ्रीजपासून सगळं आवरले. आता राहिले फक्त खालचं सगळं आवरायचं राहिले. आता सकाळची कामे राहिले. सकाळी सकाळी वारं खूप सुटले, कामं पण तशीच राहिलेत. आता सगळं आवरायचंय आणि स्वयंपाकाला पण सांगितले कांचनला, ती येणार आहे करायला, 8 वाजता येईल बहुतेक. सगळं आता सामान वगैरे भरायचं आहे, सगळं जिथे तिथे ठेवायचं आहे, नाश्त्याला बनवायचं आहे. खूप टेन्शन आलं या कामाचं, सगळे काम आवरायचे आता. काल काही पाहुणे आलेत आणि कालचं सगळं आता आवरायचं आहे. ठेवलेली भांडी कुंडी राहिली तर खूप पसारा पडलाय. कालच भांडी ते घासून ठेवलेली, तर आता लावून घ्यायची सगळी भांडी. किराणा वगैरे आलेला आहे इथे आणि ह्या बॉक्समध्ये आहेत आंबे. आणि ओटा वगैरे आवरून घ्यायचा आहे. काल हे सगळं रॅक वगैरे वरचं आवरून घेतलंय.
पुरण तर टाकले, पुरणला खूप वेळ लागतो शिजायला. आता हे बाकी सगळं आवरून घ्यायचं. टाकलं. ते येऊन गेलं मग.
येऊन गेले. लगेच येऊन गेले. आणि ह्या पातेलं आणणार होता.
आणायला नाही का? पातेलं आणते म्हणल्या, चाळणी आणते म्हणल्या. हे कर ना ब्रश ते.
ब्रश केलाय, आंघोळीला गेले ते.
ब्रश कुठं केलं?
इथंच केलं आता.
मला वाटलं कुठं गेलं ते सगळं.
मी रनिंगला गेलते. मग ताईकडे जाऊन चहा पिऊन आले.
हा. सगळंच केलं बरं. आज तुम्ही कुठे?
ते त्याच्या मित्राकडे गेले. गेले ते आता. दूध आलं का?
हा. तिने आले, कुकर लावून गेल्या त्या.
हम्म.
तर म्हणल्या कसं आहे आता त्यांच्या त्यांना तिकडे द्यायचं सामान काढून, बाकीचं आवरून घ्यायचं.
हम्म.
करायचं.
नाही, आपण निवांत.
निवांत नाही, मला प्यायचं.
हम्म. ठीक काम तुमच्यासारखंच.
मीडियम कर.
मी आंघोळ करून घेते. लेकरांना दिलं ना. चल बरं.
ये ना आधी चहा घेऊन. ए.
पाणी जाईल की हो?
अगं नाही, 10ला जाते. तर ते जेवढं होईल तेवढं करायचं. कपडे अर्धे लावावं लागतील मशीनला.
हा.
चला, आधी थोडा थोडा चहा घेऊ.
हम्म.
तो सकाळचा चहा बनवत आपण. हे तू बनव. हे बाही मीनाक्षी आली, कालच आली. ही आमचे आहेत पाहुणे. आम्हाला आज खूप काम पडले. व्हिडिओ चालू, व्हिडिओमध्ये चहा. काही सुधर नाही लय पसाऱ्यानं.
हो ना.
मला काहीच कळलं नाही कुठं काय ठेवा ते कसं आहे ते, लयच गोंधळ झालाय.
हम्म.
पाणी वगैरे आणावं लागेल स्वयंपाकाला. तू काय कर, चहा बनव.
हो. पातेलं
पातेलं देते ना धुवून.
मी नाही
खूप काम असतंय कार्यक्रम म्हणलं तर. कालपासून आमच्या घरात गोंधळच आहे. भांडी वगैरे आता रात्री जेवलेली पडलेली आहेत मुलांचे, सगळे जेवले होते रात्री, कुणीच कुठं गेलं नाही काल. किचन पुसूच नाही वाटायला मला.
असं वाटलं.
पुन्हा पुसून घ्यायचं. किराणा बनवून ठेवते लगेच आता.
हम्म.
काय स्वयंपाकाचा लोड नाही, नाश्ता फिष्टा करावा लागेल.
हो.
तेवढं करायचं असं आपलं. आवडत कसं आहे काही लोक तिकडं लावो. तशी लई मदत होती बाई. ओके बाबा. पाणी ठेवतो.
ही ग्लास वापरत नाही.
घे ना वरून.
ग्लास न पिल्याशिवाय पिल्यासारखंच वाटत नाही.
याच्यात आहे
खाली
आणि इतकं लागतंय नाही फर्निचर.
हो, तेच ना.
या तुम्ही पण चहा प्यायला, सकाळचा चहा. घे ना इथून. इथे.
लसूण
मला आता तिकडे यायची पण इच्छा नाही.
उजवीकडला थंड पाण्याचा आणि डावीकडला पाण्यात गरम पाण्याचा.